मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात police bharti आपण सुरू केली आणि एक रेकॉर्ड आपण केला आहे की अगदी लगतच्या 22 ते 25 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 38,802 पोलिसांची भरती आपण केलेली आहे. 38,802 आणि 13,560 नवीन भरतीचा प्रस्ताव आपण आणलेला आहे. हा रेकॉर्ड आहे. राज्याच्या इतिहासामध्ये एवढी police bharti यापूर्वी कधीही झालेली नाही. म्हणजे हे जर आपण पूर्ण केलं तर 49,362 पोलिसांची भरती पूर्ण होईल. आणि आपण जे नवीन आकृतीबंध वगैरे तयार केलेले आहेत त्यानुसार पोलिसांची संख्या एकदम आपल्याला रीच करता येणार नाही, पण यांनी जवळपास त्याच्या जवळ आपण पोहोचण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने करणार आहोत, हे देखील मला सांगितलं पाहिजे. भोंग्याच्या संदर्भात मी या सभागृहात सांगितले.